एखाद्या गावात जर ग्रामसभा होत नसेल, ग्रामसभा ही गावातल्या ग्रामपंचायतीच्या आणि लोकशाहीच्या व्यवस्थेतील एक महत्वाची संस्था आहे. तिथूनच गावातल्या कामकाजावर नियंत्रण ठेवलं जातं आणि लोकांचं म्हणणं ऐकून, लोकांचे प्रश्न ऐकून गावातल्या कामाची दिशा ठरवली जाते. जर गावात ग्रामसभा होत नसेल तर त्याचे परिणाम काय होऊ शकतात? लोकशाहीचा अपमान होतो. ग्रामसभा ही गावातल्या नागरिकांचा मूलभूत अधिकार आहे आणि ग्रामसभा न घेणे म्हणजे गावातल्या लोकांना माहितीपासून वंचित ठेवणे, गावातल्या लोकांचे प्रश्न ऐकले जात नाहीत असं स्पष्ट होते. आणि याच्यावरून अजून एक गोष्ट स्पष्ट होते की गावातल्या ग्रामपंचायतीमध्ये गैरव्यवहार होतात, भ्रष्टाचार होते. ग्रामसभा घेणे कायद्याने बंधनकारक आहे. महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम 1958 नुसार प्रत्येक गावातल्या ग्रामपंचायतीने वर्षातून किमान 4 ग्रामसभा घेणे बंधनकारक आहे. जर ग्रामसभा नाही घेतल्यास, गावातल्या ग्रामपंचायतीवर तक्रार केल्यास सरपंच आणि सचिव यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई होऊ शकते.